एवढी भंगार योजना आणि हर घर जल मिशनच्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी या योजनेसाठी करोडो रुपये खर्च केले आणि माझ्या गावाला तीन कोटी रुपये मंजूर करून दिले, पण हे माजलेले अधिकार मला तीन महिने झाले फिरवत आहेत. आणि या गुलाबराव पाटील सन्माननीय मंत्री महोदयांनी यांच्या दालनात जाऊन मी यांना निवेदन दिला. त्याच्यानंतर दीड दशकांपासून शोधत असलेल्या या जल महाराष्ट्र प्रादेशिकरणाची मंजुरी मिळाली होती, पण अजूनही काम थकीत आहे. आणि केवळ मलाच नाही तर पदाधिकारी आज सन्माननीय सभापती जिल्हा परिषद सदस्य यांनी त्यांच्या ध्वनी ध्वनीनुसार त्या अधिकाऱ्याशी संपर्क साधला असून ते त्यांना सुद्धा उडवाउडवीचे उत्तर देत आहेत. आणि मागील काही दिवसामध्ये मी यांना आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती, तेव्हा सुद्धा यांनी मला लेखी स्वरूपात काम पूर्ण करण्याची हमी दिली होती, पण अद्यापही काम हे वगळलेले नाही. आणि माझ्यासारख्या या सरपंचाला असं या दालनामध्ये फिरावं लागत असेल तर माझी सर्वसामान्य जनता या पाण्यासाठी भटकत असेल, हे वनवन करत असेल, एवढ्या इतके हे सारे एवढे सारे मी पत्रव्यवहार करून सुद्धा अशा प्रकारची ही खंडित योजना महाराष्ट्र जल प्रादेशिकरणची आहे. त्याच्यामुळे मला या अधिकाऱ्यापासून वंचित राहावं लागत आहे. माझ्या गोरगरीब जनता, माझी माय माऊली हे पाण्यापासून कमीत कमी दोन वर्षापासून आहे. या या पत्रव्यवहारचा का करावा मला या, याच्या याच्या उत्तर या अधिकाऱ्यांनी द्यावा. मी या दालनाच्या समोर हे सर्व यांचे या अधिकाऱ्यांचे माजलेलेपणा हा पत्रव्यवहार यांना केला होता, यांच्या दालनात जाणत आहोत. आणि ज्याला कुणाला माझ्यावर काही गुन्हा दाखल करायचा असेल तर मी माझ्या जनतेसाठी, मी माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी तो गुन्हा सुद्धा आपल्या अंगावर घ्यायला तयार आहे. पण माझ्या जोपर्यंत माझ्या सर्वसामान्य जनतेला हा न्याय मिळत नाही तोपर्यंत हा पवन खवास हा अजूनपर्यंत असाच राहील. आणि यांनी मला वर्ष झाले हे फिरवून राहिले हे असे अधिकारी लोक मला यांनी यांनी ज्या बिचारा हे एसी मध्ये बसतात आणि माझी माय माऊली वनामध्ये शेतमजूर करून पाण्यासाठी वनवन फिरते. आता तुम्हीच सांगा की मी का करू. आज
गाडी गाडी दूर कर गाडी.
झाला हा झाला ना
हो, झाला झाला झाला. गाड्या.
हे यांची यांनी हे दिलेले हे सगळे पत्रव्यवहार मी आज सर्व या ऑफिसच्या कार्यालयासहित आणि या ऑफिसमध्ये एकही पदाधिकारी नाही, एक अधि अधिकारी या ऑफिसमध्ये नाही आहेत, सर्व आपापली मनमानी चालू आहे. आणि माझी जनता ही माय माऊली पाण्यासाठी वनवन भटकत आहे. हे या अशा प्रकारचे यांच्या ह्या अधिकारी माजलेलेपणासाठी काय माझ्यावर गुन्हा दाखल करायचा तर प्रशासनाने माझ्यावर मनमोकळेपणाने केला, पण मी माझ्या मायमाऊलीसाठी सतत आंदोलन करत राहील आणि या अधिकाऱ्याला यांच्या माजलेलापणा हा नेहमी दाखवीन मी. आणि आज जोपर्यंत माझ्या मायमाऊली जनतेला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी हा सरपंच उपसरपंच म्हणून मी परसवाड्याचा आहे. पण सतत या दालनात येऊ कितीतरी महिने मी वनवन भटकत आहे या दालनामध्ये, पण या अधिकाऱ्याने अजूनपर्यंत माझ्या गावची श जल जीवन मिशन आणि महाराष्ट्र जल प्राधिकरणची पाण्यासाठी वनवन भटकण्यासाठी टंचाई आहे. या अशा अधिकाऱ्यांना यांच्या माजलेल्यापणा यांना जॉब विचारण्यासाठी मी आज या दालनात आलेला आहे.
झाला का?